या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूरच्या न्यायालयीन वारसाला न्याय देणारी ऐतिहासिक इमारत आता सर्किट बेंचच्या रूपात नव्यानं उजळणार आहे. आमदार राजेश क्षीरसागर यांनी या इमारतीच्या नूतनीकरण कामाची पाहणी केली आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला स्पष्ट सूचना दिल्या. कोल्हापूरच्या मध्यभागी असलेली ऐतिहासिक जिल्हा न्यायालयाची इमारत आता मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचसाठी सज्ज केली जात आहे. दीडशे वर्षापासून अधिक जुनी ही इमारत संस्थान काळापासून न्यायदानाचं केंद्र राहिलेली आहे. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी रविवारी इमारत नूतनीकरणाच्या कामाची पाहणी केली. त्यांनी अधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देश दिले. हे केवळ बांधकाम नव्हे, तर कोट्यवधी लोकांच्या न्यायाच्या अपेक्षा ज्या वास्तूत पूर्ण होणार आहेत ती वास्तू आहे. सर्किट बेंचमुळे कोल्हापूरसह परिसरातील सहा जिल्ह्यातील ऐंशी हजार खटल्यांचा निपटारा स्थानिक पातळीवर होणार आहे. नागरिकांची गैरसोय टळणार असून न्याय प्रक्रिया वेगानं होणार आहे. हे न्याय मंदिर आहे. दर्जा, वेळ आणि नियोजन याला प्राधान्य दिलं पाहिजे. नागरिकांचा विश्वास टिकवणं हीच खरी जबाबदारी आहे.